नमस्कार, दिव्यांग एकता लक्ष यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सौ राणीताई निलेश लंके यांच्या संकल्पनेतून आरोग्य यज्ञ 2024, स्तनकर्क ब्रेस्ट कॅन्सर तपासणी व रक्तदान शिबिर, सोमवार दिनांक 23 सप्टेंबर 2024, सकाळी 9 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत. स्थळ थोरात हॉस्पिटल, सोनोग्राफी सेंटर, अळकुटी. प्रत्येक रक्तदात्यास लाखांचे सुरक्षा कवच, 5 लाखांचे सुरक्षा कवच, 2 लाखांची अपघाती विमा, 3 लाखांचा जीवन विमा. रक्तदात्यास एक वर्ष मोफत रक्त, नातेवाईकास एक वर्ष रक्त मोफत. महिलांसाठी मोफत ब्रेस्ट कॅन्सर शिबिर. आम्ही आपले आरोग्य सेवक. डॉक्टर श्री निलेश लंके, खासदार, अहमदनगर दक्षिण लोकसभा. सौ राणीताई निलेश लंके, माजी जिल्हा परिषद सदस्या, सदस्या जिल्हा नियोजन समिती, अहमदनगर. निलेश लंके विद्यार्थी प्रतिष्ठान, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गट, निलेश लंके प्रतिष्ठान व समस्त ग्रामस्थ अळकुटी गण. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रमैत्रिणींना व व्हॉट्सअप ग्रुपवर नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आपल्या सूचना आणि मार्गदर्शन आम्हाला नक्की पाठवा. जय हिंद.